बाजूला सागर आहे. अशा प्रकारचा आपला जिल्हा आहे. या जिल्ह्याचं कामकाज करत करत असताना तसे ग्रामपंचायतीमध्ये सदस्य असतात. माहिती आहे तुम्हाला सदस्य? हां, त्या सदस्यामधून सरपंच असतो. तशी जिल्हा परिषद असते. ती जिल्हा परिषद 57, त्याच्यात वेगवेगळ्या कमिटी असतात. तशी जल बघा, ती जलव्यवस्था समिती आणि स्थायी समिती. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष आहे, मला राज्यमंत्रीचा दर्जा आहे. पाणी पुरवठ्यावर काम करतो. स्थायी समितीमध्ये सर्व समित्या, जेवढ्या समिती आहेत, बांधकाम समिती आहे, महिला बालकल्याण आहे, समाज कल्याण आहे, कृषी आहे, पशु आहे, जे जे विभाग आहेत त्या सर्व विभागाच्या समिती असतात. आणि तशी पालघर जिल्हा परिषदमध्ये आली आहे, पण पालघर जिल्हा परिषद अध्यक्षांना मी एक शब्द देते. मी शिकून मोठी होईल. लहानपणी लग्न करणार नाही, पळून जाणार नाही. गेली तर मला भूता लागतील. जय हिंद. यस, आहे का नाही? बरोबर आहे ना? आपण एवढं जरी घेतलं.